Gondia जिल्ह्यात अर्जुनी मोरगाव तालुक्यातील नवेगाव बांध येथे नवेगाव बांध हे राष्ट्रीय उद्यान व पर्यटन स्थळ म्हणून प्रसिद्ध आहे. तेथील बोटिंग, मिरर हाऊस हे पर्यटकांचे आकर्षकाचे केंद्रस्थान बनले आहे. नवेगाव बांध येथील संयुक्त वन व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष हे नवेगाव बांध येथील ग्रामपंचायतीचे सरपंच असल्यामुळे आपल्या पदाचा गैरवापर करून व महिला असल्याचा धाक दाखवून शासनाकडून मिळालेली निधी तसेच खाजगी बँक खात्यात जमा झालेली रक्कम समितीच्या बैठकीत इतर सदस्य व सचिव यांच्यासह विचारविनिमय न करता स्वतः अंधाधुंद कारभार करीत असल्याचा आरोप संयुक्त वन व्यवस्थापन समितीच्या सदस्यांनी 30 ते 40 लाख रुपयांपर्यंत हेराफेरी केल्याची माहिती दिली. सदर प्रकरणाची आवक जावक संबंधित माहिती मागविण्यात आल्यानंतर अध्यक्षांनी कानाडोळा करून संपूर्ण रेकॉर्ड व दस्तावेज सचिव, कोषाध्यक्ष किंवा ग्रामपंचायत वन व्यवस्थापन समितीच्या कार्यालयात न ठेवता आपल्याच घरी घेऊन गेले असल्याची माहिती दिली आहे. तरी सदर प्रकरणाची चौकशी करून संबंधितांवर कारवाई करण्याची मागणी पूर्ण होत नाही तोपर्यंत आम्ही माघार घेणार नाही, असा निश्चय संयुक्त वन व्यवस्थापन समितीच्या सदस्यांनी केला असून चौकशी अहवाल योगेंद्र सिंग यांच्याकडे सुपूर्द करण्यात आला आहे. Maharashtra live news, Arjuni Morgaon तालुका प्रतिनिधी दिगंबर नंदेश्वर.
संयुक्त वन व्यवस्थापन समितीमध्ये आवक जावक झाली, त्याचे कॅशबुक, पावती बुक, वाउचर्स, बँकेची स्टेटमेंट आणि हजेरीपट ह्या सगळ्या गोष्टी मी माहितीच्या अधिकाराखाली माननीय वन परिक्षेत्र अधिकारी यांना मागितलेली होती.
बरं, ते कशासाठी मागितलं तुम्ही?
परंतु
तुम्हाला त्याच्यामध्ये काय वाटलं, कोण दोषी वाटलं तुम्हाला? त्याच्यामध्ये काही असं अफरातफर वाटली, काय वाटलं?
मला जे संयुक्त वन व्यवस्थापन समितीमध्ये जे मजूर काम करतात त्यांनी मला कळवलं की त्यांना आतापर्यंत कोणत्याही प्रकारची मजुरी मिळालेली नाही. आणि मी माहितीच्या अधिकाराखाली कॅशबुक, हजेरीपट, पावती बुक ह्या सगळ्या गोष्टी मागितल्या, परंतु त्यांनी मला माहिती दिलेली नाही. त्यानंतर मी काय केलं, माननीय प्रकाश निष्कासन अधिकारी यांना प्रथम अपील केली. त्यांना सुद्धा ह्या सगळ्या गोष्टी सांगितल्या की मला ही माहिती पुरवा, परंतु त्यांनी ते माहिती मला दिलेली नाही. त्यानंतर मी माननीय वनसंरक्षक वनवृत्त यांना पत्र लिहिला की 2016 पासून ते आतापर्यंत खूप मोठा भ्रष्टाचार झालेला आहे, या प्रकरणाची चौकशी करा. मला माहितीच्या अधिकारामध्ये सुद्धा ही माहिती मिळालेली नाही. ह्या प्रकरणाची चौकशी केल्यानंतर जो याच्यामध्ये दोषी असेल त्यांच्यावर कारवाई करा. त्यानंतर त्यांनी माननीय योगेंद्र सिंग यांच्याकडे चौकशीची जिम्मेदारी सोपवलेली आहे. आता त्याच्यामध्ये कोण दोषी होते हे समोर येईलच.
याच्या कॅश बुक वगैरे मेंटेन वगैरे कोण करतो मग?
हां, त्याच्यामध्ये वास्तविक पाहता लेखाजोगा हा सचिवांनी करायला पाहिजे, परंतु त्या अध्यक्षाची अरेरावीमुळे कॅशबुक आणि लेजर ही स्वतःकडे आपल्या घरी नेऊन ठेवलेलं आहे.
म्हणजे
आणि जेव्हा जेव्हा ग्रामसभेची ग्रामसभा होते ग्रामपंचायतची, तेव्हा वास्तविक पाहायला वन समितीचा हा आराखडा त्या सभेमध्ये ठेवायला पाहिजे की बा आपल्याला या महिन्यामध्ये इतकी आवक झाली, जावक तेवढा झाला आहे, म्हणजे काय असेल खर्च मजुरापासून तर तो आपण त्याला सोबियंत करतो त्यापर्यंत त्यांनी आजपर्यंत कोणत्याही प्रकारचा लेखाजोगा सादर केलेला नाही.
म्हणजे तुम्ही जे अध्यक्ष आहेत तुमच्या वन व्यवस्थापन समितीच्या, त्यांनी म्हणजे आवक जावक आणि तो त्याचा तो बजेट आहे हिशेब आहे, म्हणजे तुम्हाला सदस्याला कोणत्याच प्रकारची आजपर्यंत माहिती दिलेली नाही.
हा. नाही नाही, कोणत्याच सदस्याला विश्वासात न घेता, न विचारता मनमर्जीपणाने चालू.
आणि अध्यक्ष हिराबाई निलमचंद पंधरे, सरपंच मॅडम.
बरं, अध्यक्ष कोण आहे? ते सरपंच आहेत आणि त्या संयुक्त वन व्यवस्थापन समितीच्या अध्यक्ष पण आहेत.
हो, सरपंच. अध्यक्ष पण आहेत, हो.
तर त्यांनी तुम्हाला कोणत्याच प्रकारच्या विश्वासात घेतलेलं नाही आहे.
नाही नाही, विश्वासात घेतलं नाही. आम्ही ठराव सुद्धा लिहिला का जवळपास म्हणजे अध्यक्ष मॅडमला 2000 रुपयापर्यंत फक्त खर्च करण्याची मंजुरी देण्यात आलेली होती, पण हे सर्व सदस्यांना बाजूला डावलून स्वतःच्या मनमर्जीपणाने खर्च होत आहे.
मग याच्या प्रकार कशा प्रकारचा तुमचं देवाणघेवाण किंवा व्यवहार कशा प्रकारे होते याच्यामध्ये?
देवाणघेवाण सध्या कॅश पेमेंटच होत आहे.
कॅश पेमेंट होते.
हो.
मग तुमच्याकडे समजा चेकबुक वगैरे असतील सर्व काय, तर चेकबुकने तुम्ही कॅश पेमेंट वगैरे नाही करत का?
आम्ही आजपर्यंत त्याचा लेजर बुक, कॅश बुक, हजेरी बुक आम्हाला अजून कोणत्या पद्धतीचे आहे आणि कशा कलरचं आहे ते सुद्धा आम्हाला माहित नाही आहे.
मग ते कॅशबुक आणि ते बाकीचे जे तुमचं सचिव आपलं जे स्टेशनरी आहे किंवा बाकीचे जो तुमचं देवाणघेवाणचे कागदपत्र आहेत हे कोणाकडे राहतात?
ते अध्यक्ष मॅडमकडेच राहतात.
मग ते तर कोणाकडे राहायला पाहिजे होते?
ते सचिवाकडे राहायला पाहिजे.
सचिवाकडे राहायला पाहिजे होते, परंतु ते आपल्या पदाचा गैरवापर करून त्यांनी ते स्वतःकडे ठेवले.
स्वतःकडेच आहे. हो.
मग आता याच्यामध्ये तुमचं काय आहे? तुम्ही त्या अध्यक्षावर तुमच्या प्रकारचे कशा प्रकारचा म्हणजे आरोप आहे?
आम्ही सचिवाला सुद्धा बोललो का तुम्ही त्यांच्याकडून घ्या, ऑफिसमध्ये घ्या, किंवा आपण ठराव सुद्धा घेतला का दस्तऐवज तुम्ही ग्रामपंचायतमध्ये ठेवा, ते म्हणजे कोणाला सदस्याला किंवा इतर लोकांना बी पाहता येईल.
अच्छा, म्हणजे तुम्हाला असं तुमची अपेक्षा आहे की त्यांनी जो कॅशबुक वगैरे जे आहे ते तुम्ही सचिवालयामध्ये ठेवा, त्यांच्याकडे ठेवा आणि त्याच्यामध्ये किंवा ग्रामपंचायतमध्ये ठेवा, त्याच्यामध्ये पारदर्शकता पण आलेला पाहिजे आणि जो काही देवाणघेवाण व्यवहार झालेला आहे हा सर्व सदस्यांना माहिती झाला पाहिजे.
हो, किंवा ग्रामपंचायतला ठेवा, आलेला पाहिजे. हो. हो, माहिती झाला पाहिजे.